काहीतरी लिहू शकता. सरांनी सांगितलं ना आता की तुम्ही 5 जर पुस्तकं मुलांच्या हातात दिली ना, खरं तर हा जे शिक्षकांसाठीचा खूप महत्त्वाचं सांगितलं आहे सरांनी. 5-6 पुस्तकं जर मुलांना तुम्ही वाचनाला दिली ना तर ते बरोबर आहे, त्या अनुषंगाने काहीतरी ती धडपड करतील आणि नवीन काहीतरी त्यातून आपल्या हाती लागेल. सर, मला तुमचं साहित्य वाचताना असं जाणवतं हमेशा की आम्ही वाचताना असं जाणवतं की काहीतरी गोष्ट सांगतोय कोणीतरी आणि आपण ते ऐकतोय. आणि एकूण मग तुम्ही त्यात लिहिताना हमेशा अवतीभोवतीचा परिसर आहे, त्यातली माणसं आहेत आणि कुठंतरी ते आपलेपणा. मी एखादं वाचतो किंवा मी तुडवण वाचायला गेलो तर मला माझ्या परिसरातला सगळा भाग आठवतो, मला ते चंदन तोडणारी सगळी टोळी आठवते, ते सगळं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. मग तुम्हाला आपल्या परिसरावर, या परिसरातल्या माणसावर, यांच्यावरच लिहावंसं का वाटलं?
हा, धन्यवाद सर. आपण हे बघा, जगात जर सगळ्यात सुंदर फुल गुलाबाचं असलं तर सगळ्यांनी गुलाबाच्या फुलावरच कविता लिहिली असते. खरं तर आपली माणसं आपल्यासाठी खूप सुंदर असतात, आपली माणसं आपल्यासाठी खूप महत्त्वाची असतात आणि त्यांचं कोणीच मांडलेलं नाही, कोणीच मांडलेलं नाही. मग आपण का नाही मांडायचं? ताजं आहे, मराठी साहित्य विश्वाला ते अजून माहीत नाही हे जग. तुडवणचा तुम्ही चंदन चोराचा संबंध सांगितला सर. मी चंदन चोरांच्या मुलाखती घेतल्या, मी चंदन चोरांची पुरी डेली डायरी बघितली, ते कशा प्रकारे चंदनाच्या झाडाची चोरी करतात. सांगा, चोर कधी सांगणार आहे का लेखकाला मी कशी चोरी करतो? पण त्यांनी सांगेपर्यंत मी त्याचा फॉलोअप घेतला आणि तरच मी ते मांडू शकेल ना. माझं पुस्तक जर एखाद्या चंदन चोराने वाचलं तर त्यांच्यात चर्चा होईल, हे असं कुठं असतं का, हे असं नसतं, भंकस आहे. पण खऱ्या चोराने जरी वाचलं ना त्याला वाटलं म्हणजे अरे यार माहिती आहे. म्हणजे विषय समजून घेतला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे सर तुम्हाला एक सांगेल की मला एक छंद आहे. तो छंद असा आहे की संध्याकाळच्या वेळेस मी जेव्हा सोनोशीत असतो तेव्हा मी गावात ब्रह्मनाथाच्या आणि मारुतीच्या मंदिरासमोर जाऊन बसतो. 1-1.5 तास बसायचं. गावातली लोकांना एक चांगली सवय आहे आपल्या खेड्यातल्या, आले की ते संध्याकाळी दर्शन घेतात देवाचं, सकाळी दर्शन घेतात. आणि मग थोडे विसावलेले असतात, थकले भागलेले जरी असले तरी थोडा आता रात्र आहे, मग त्यांच्याशी आपण बोलायचं, काय चाललंय काय नाही, असं नाही तसं नाही. आणि जोपर्यंत आपण लोकांशी बोलत नाही तोपर्यंत लोक आपल्याशी बोलत नाही. एकदा बोलायला लागले, लोकांना वाटलं की हे माणूस निष्पाप आहे, काय हरकत नाही बोलायला, बोलत राहतात. मग किती वेळ आपण बोललो याचं काही मोजमाप नसतं.
मग केव्हा तरी कंटाळून चला आता घरी. मग आपलं साहित्य जर वाचनीय व्हायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला वाचकाशी संवाद करावा लागेल.
क्या बात है,
आणि वाचकाशी संवाद करताना आपण डायरेक्ट वाचकाशी संवाद करण्यापेक्षा कादंबरीतलं जे जग आहे किंवा कथेतलं जे जग आहे त्यातल्याच व्यक्तिरेखांनी एकमेकाशी जर संवाद केला तर वाचणारा माणूस आपोआप त्यात सहभागी होतो. त्याला आठवतं की अरे असं कोणीतरी बोलू शकतं, मग मी काय बोललो असतो. हे आंतरक्रिया होते आणि ते साहित्य आणखी वाचनीय होतं. कापूस काळच्या वेळेचा प्रसंग सांगतो मी तुम्हाला. मराठीतले ज्येष्ठ समीक्षक बाळकृष्ण कवठेकर 2009ला पाथर्डीला आले होते कापूस काळच्या प्रकाशनाला आणि त्यांनी शेषराव मोहिते पण होते, पण कवठेकरांनी भाषणामध्ये खूप सांगितलं की याच्यामध्ये खूप पात्र नुसती बोलतात बोलतात बोलतात, एकमेकाशी बोलतात, संवादाचा काही अतिरेक होतोय का? मग मी त्याला एका मासिकामध्ये लेख लिहून उत्तर दिलं की संवाद हरवलेल्या जगामध्ये जर एखाद्या साहित्यकृतीतून संवादाचं आवर्तन घडत असेल तर ते संवाद असलेला समाज, संवाद घडत असलेला समाज निर्माण करायला कारणीभूत ठरेल.
वा क्या बात है.
आणि संवादाचा सुवावो असा शब्द ज्ञानेश्वरांनी वापरलेला आहे. संवादाशिवाय माणसाचं मन मोकळंच होऊ शकत नाही. एकटा माणूस कुडत बसेल, रडत बसेल, त्याच्यात दुःख असेल, त्याचे काही प्रसंग असतील, तो ते मनात साठवून बसेल. पण जेव्हा कोणीतरी मोकळा येईल, त्याला भेटायला येईल आणि त्याच्या त्या मनात साचलेल्या ढगाला त्याच्या पंखाचा त्यात स्पर्श करेल, तेव्हा तो त्याच्या मनातला ढग बदबदा असा वर्षाव करायला लागेल पाण्याचा, तो तो रिता होईल. माणसाला गरज आहे, प्रत्येकाच्या मनात असतं मला काहीतरी सांगायचंय, पण ऐकणार कोण? तर आपल्यालाही दुसऱ्याचं ऐकायचंय, म्हणजे संवाद घडवायचा आहे, म्हणून मी शक्यतो, आणि तो नैसर्गिक येतो सर. खेड्यातलं जे मोकळेपण आहे ना माणसाच्या बोलण्यातलं, ते संवादातून आपोआप येतं.
सरांना संवादाचं महत्त्व सांगितलं किंवा त्यांच्या पात्रात पण ते येत आहे, किंवा आपण ऐकतो इतरांचं. मी तर म्हणतो पुस्तकं वाचण्या तर ते खूप गरजेचेच आहेत, पण त्याच्याशी आपण आधी माणसं वाचली पाहिजेत, निसर्ग वाचला पाहिजे, माणसाशी बोललं पाहिजे, बोलणाऱ्या माणसाचं ऐकलं पाहिजे. आता मगाशी सरांना सांगितलं, सुशीलाताई समोर बसल्यात, त्यांचं एक भाषण ऐकलं ना तर मी 10-15 पुस्तकं वाचल्यासारखं मला तरी फील होतं. ताईशी 10 मिनटं बोललो ना तो मला इतकं सगळं काय मिळतं ना ते सगळं. मग संवाद किती महत्त्वाचा आहे या सगळ्या ह्याच्यात. धन्यवाद सर. किती मिनटं मला बोलू ना कंटिन्यू? माझा वेळ म्हणजे उरतोय. हो हो
खेडकर सर, आठवीच्या पुस्तकातली जी कविता आहे.
हो हो, ते मी येणारच आहे, त्याच्यामुळेच विचारलं. आता सर ठरवून दिलेला टाईम संपलाय, मी किती वेळ घेऊन जाऊ विचारलं. हां सर, या प्रसंगी तुमची आवडती एखादी कविता?
बाळांनो बाळांनो मॅडम उरलेत का? वेळ झाला. एक कविता घेऊन बस पाच मिनिट.
एक कविता आहे, ती कविता आहे ना आठवीच्या वर्गातली.
हा
धन्यवाद सर.
बाळांनो, एक 5 मिनिटं, 5 मिनिटं मॅडम शेवटचे. त्याच्यामुळे हा शेवटचे शेवट आपली उरकून घेऊया लगेच. सर, तुम्हाला म्हणजे खरं तर एखादी तुमची आवडती कविता आज या प्रसंगी आम्हा सगळ्यांना तुम्ही ऐकावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
धन्यवाद सर. खरं तर कविता ऐकायला सगळ्यांना आवडतं आणि जसं आपल्याला आईला जसं लेकरांच्या बाबतीत म्हणता येत नाही हे आवडतं ना ते आवडत नाही म्हणून, सगळ्यांना आवडतं म्हणावं लागतं. पण या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आठवीच्या वर्गात असलेली गोधडी कविता मी सगळ्यांसाठी सादर करतो. ही कविता मी 1991 साली D.Ed असताना लिहिली होती. त्यानंतर ती 2001 मध्ये प्रकाशित झालेल्या ऊसाच्या कविता हा कविता संग्रह मराठीतील ऊसतोडणी कामगारावर असलेला पहिला कविता संग्रह होता. त्याआधी अनेकांनी कविता लेखन केलेलं होतं, पण स्वतंत्र पुस्तक नव्हतं. तर त्यामध्ये ही कविता आहे गोधडी. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच नसतो फक्त चिंध्यांचा बोचका. गोधडी म्हणजेच गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते.
क्या बात है,
गोधडीला असते अस्तर, गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोत्राचे. गोधडीला असते अस्तर बापाच्या फाटक्या धोत्राचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. आत गोधडीत, आत गोधडीत अनेक चिंध्या असतात बसलेल्या दाटीवाटीनं,
क्या बात है,
आईनं दटावून बसवलेल्या. तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात, तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात. त्यात असतो मामानं घेतलेला बाच्याचा जीर्ण कुर्ता, त्यात असतो मामानं घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता, माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं आणि बापाच्या कोपरीच्या बाह्या, आणि बापाच्या कोपरीच्या बाह्या. आईने ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात, आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब, ऊब असते ऊब.
वा, मायेची ऊब असते. खरंच आहे.
ही ऊब नात्यांची असते, दुभंगत चाललेल्या नात्यांना एकसंघ जोडणारी असते.
वा. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
आज या.